दीड वर्षापूर्वी jamkhed पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केल्याच्या कारणावरून jamkhed तालुक्यातील पाटोदा गरडाचे येथे मुकादमावर गोळीबार करण्यात आलाय. या गोळीबारात मुकादमाच्या पायाला गोळी लागून जखमी झालेत. त्यांना पुढील उपचारासाठी ahmednagar येथे पाठवण्यात आलं. संध्याकाळी साडेचारच्या सुमारास उपचार घेऊन jamkhed पोलीस स्टेशनला आले. गोळीबार करणारे दोन आरोपी फरार असून त्यांच्यावर jamkhed पोलीस स्टेशनला जीवे मारण्याचा प्रयत्न आणि आर्म ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. फरार आरोपींचा शोध नगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि jamkhed पोलीस लक्ष ठेवून आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की घटनेतील फिर्यादी आबेद बाबुलाल पठाण हे ऊसतोड कामगारांचे मुकादम आहेत. यांच्याकडे लक्ष्मण कल्याण काळे राहणार jamkhed हा ऊसतोड मजूर कामाला होता. सदर मजूर लक्ष्मण काळे यास आर्थिक कारणावरून दीड वर्षांपूर्वी यातील आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे राहणार पाटोदा गरडाचे यानं मारहाण केली होती. म्हणून दीड वर्षापूर्वी jamkhed पोलीस स्टेशनला अक्षय मोरे विरोधात तक्रार नोंदवली होती. याचाच मनात राग धरून दिनांक तीन मार्च रोजी रात्री एक वाजता आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे यांना त्याच्या साथीदाराच्या मदतीनं फिर्यादी आबेद पठाण यांच्यावर तीन राऊंड फायर केले. यामध्ये एक गोळी आबेद पठाण यांच्या पायाला लागल्यानं ते या गोळीबारात जखमी झालेत. त्यांना तातडीनं नगर येथील शासकीय दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. गोळीबार झाल्यावर आरोपी एका कला केंद्र चालकाच्या नातेवाईकांची गाडी घेऊन फरार झालाय. त्यामुळे पोलिसांनी सध्या चौकशीसाठी दोन जणांना ताब्यात घेतलंय. सदर घटनास्थळी तातडीनं अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी भेट दिली आहे. आरोपीच्या शोधासाठी तीन पथकं तैनात करण्यात आली असून लवकरच आरोपीला पकडण्यात येईल अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी दिली आहे. तर पुढील तपास सह पोलीस निरीक्षक गौतम तायडे हे करत आहेत. मुकादमावर गोळीबारातील आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे हा दोन हजार अठरा साली राळेभात बंधूच्या दुहेरी हत्याकांडातील त्यावेळी अल्पवयीन आरोपी होता आणि निर्दोष सुटला होता. सदर आरोपी हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून त्याच्या विरोधात jamkhed पोलीस स्टेशनला अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. यावेळी फिर्यादी आबिद पठाण यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, jamkhed.
मध्ये एक घटना घडलेली आहे. अ, त्याच्यामध्ये आपण एक तीनशे सात तीन चौतीस पाचशे चार आणि आर्म्स ॲक्ट तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. यातील जे फिर्यादी आहेत त्यांना एक अ, उजव्या पायाच्या अम, पोटरीला गोळी चाटून गेलेली आहे. फिर्यादी सध्या नगरमध्ये आहेत, उपचार घेत आहेत आणि आरोपी शोधासाठी आम्ही तीन पथकं नेमलेली आहेत आणि लवकरच आम्ही आरोपीला अटक करू.
मी आबेद बाबूलाल पठाण.
मी पाटोदा येथे रहिवासी असून माझे शेत माझ्या शेतात ऊस तोडून मजूर रात्रीचे एक वाजून पंधरा मिनिटांनी मी त्यांना सोडायला चाललो होतो. त्याच्या मग माझ्या मा पाठीमागं पाटला चिंग्याने त्याच्या घरापासून पाठलाग केला पाटोद्याच्या चौकापर्यंत. पाटोद्याच्या चौकात मी माझ्या ऊसाच्या टेलरसमोर गाडी थांबविली. तेव्हा डायरेक्ट माझ्यापाशी शिवीगाळ देत जे आला, माझ्यावर फायरिंग केली. माझ्या उजव्या पायाला गोळी लागली आणि ती जामखेडला पळून निघून गेले.
किती जण होते?
दोघं जण होते खाली उतरलेले. चिंग्या फायरिंग करीत होता. एक जणच्या हातात काही होतं, ते काय मला अंधारात माझ्या गा याच्यामुळं काही दिसलं नाही.